चल, 4 वाजले. 4 वाजले.
2, 1, 2, 3, 4, 6, 7.
व्हिडिओ काढले ना.
1, 2, 3 बोल.
फोटो नाही, व्हिडिओ. व्हिडिओ काढले.
व्हिडिओ.
व्हिडिओ काढले, व्हिडिओ.
व्हिडिओ का व्हिडिओ?
नाही, फोटो नाही काढला. व्हिडिओ.
तो कोणी दादानी खाल्ला का तू खाल्ला? हा, आणि बाबानी खाल्ला.
बाबानी. बाबा बाबा.
हा ना. हा, काय होतं त्यात? केक.
सांग, झोपली काय नाही तू?
झोपली नाही.
हा, का झोपली नाही तू?
झोपलो नाही.
का झोपली नाही?
मी झोपलो नाही.
का झोपली नाही पण?
झोपली मी.
किती वाजलं माहिती तुला?
किती माहिती आता?
किती वाजलं सांग मला.
किती वाजला माझा?
हा, दोन. किती वाजलं सांग.
किती वाजला? हा.
आई काय बोलतो?
काय त्याला ता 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 दुपट्टा.
झोपा.
तुडुप तोलमीटर.
सांग, झोपली काय नाही तू?
झोपली नाही.
हा, का झोपली नाही तू?
झोपलो नाही.
का झोपली नाही?
मी झोपलो नाही.
का झोपली नाही पण?
झोपली मी.
किती वाजलं माहिती तुला?
किती माहिती आता?
किती वाजलं सांग मला.
किती वाजला माझा?
हा, दोन. किती वाजलं सांग.
किती वाजला?
2 वाजलं, 2. हम्म? रोज मजा येते तुला जागायला? हा, हसतो.
अरे बुवा बुवा बुवा.
बुवा आला आता. मा नेल तुला.
मला तवा.
नेल तुला.
मला.
हम्म?
कपडा घातले नाही.
कपडा घातले? कोणाचा कपडा?
हे बघ डाली, डाली बघ.
हा.
देशी बी दादू.
जेसीबी दाखवता.
माझे.
काय झाला?
मोठा बोटा.
मोठा बाबा.
मोठा मला द्यायचं मला.
कोण दाखव?
हा?
आई काय बोलतो?
काय त्याला ता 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 दुपट्टा.
गप्पा.
तुडुप तोलो मीटर.
मम्मी डोले मी का बांधलेली भाकरी हा झाली ना माझे काय?
जपस ना तू.
नाही.
मा बुवा येताना नेता मासा.
टोपी दातन देवी.
क्या?
टोपी घालताना ते.
मग टोपं घालता बुवा येता.
एवढ चप्पल दादाची.
दादा चप्पल.
हे सध्या हाबू झाले माझे.
ती बर टपाडी.
बरोबर नको करू.
आई काय बोलते बघ.
हा.
बरोबर नको करू, माझे आबू झाले ना.
हा.
बघला ना तुम्ही?
पोली येतान देवी.
येता
टोपी दातन देवी.
पोलीस येतात, टोपी घालताना ती.
मग यांदी.
नंदे बाबाला नवदे.
म्हणजे कच्चे.
कुठल्या बाबाला?
मोठ्याला.
मोठ्या बाबाला.
मोठ्याला, मोठ्याला नाही न्यायचं पोलीस. पोलीस न्यायचं.
बहिणीला पण नाही.
हा?
बहिणीला दादा जात नाही.
चालेल. माझा डोका दुखतो. बाबो, बाबो.
तो खिडकी बाजी बदला. टीव्ही, टीव्ही बदला.
कर.
TV, TV.
TV ना कोणी बघ.
TV बघायला.
बाल्या झोपला.
हा.
बाबा बी झोपला, मम्मा आई बी झोपली, सगळी झोपली.
हा.
तुझी आई पण झोपली आणि मोठा बाबा पण झोपला. चालेल. माझे रंग झोपले.
आई जागी आहे सांग.
बाबू.
नाही झालं.
आई जागी आहे सांग.
जा झोपतो. अगे काय लोकांनी लवकर झोपायचं.
पोली नाही देवी पोपिया देवी बेटा.
देवी.
लॉलीपॉप आणि त्यांना सांगतो.
पाय बल्ले.
पाऊस पाऊस पडले.
पाऊस पडले म्हणे मी नाही वागले.
बिदुफो.
भिजू नको.
मी नाही झोप भिजत.
नप.
झोप.
पाऊस पडले ना, तू जाऊ नको ना, भिजू नको. चल. तू काय जागी राहिले?
नाही काय बोलतो बघ.
जायचं का तू कामावर तुला?
पावले.
हो, तुला कुठे जायचं?
हा.
तुला कुठे जायचं?
पावले. Bye bye.
पाऊस पडले पाऊस.
का पळून दे.
बोट काढ तोंडाच्या.
तुला कामावर जायचं? कुठे जायचं?
येते बुसला.
हम्म?
तो रोजनेश येईल, रोजनेश.
येता. येते. येते बुसला.
बाबा, रोजनेश चिंबोऱ्याने गेले.
हा.
हा, रोजनेश
हम्म?
चिंबोरी आणायला गेले.
हम्म?
आपला अर्जित नाना.
हा.
तिकडे गेले चिंबोऱ्या.
हा. मा. बाबाला पण
चावतात ते.
कॅप्टन कॅप्टन बाबा बाबा बाबा.
चला झोपा जायचा का? हा?
तुला नेता पोचले का?
बाबा आणि बाबा.
लॉग आउट झाला माझा, तरी पण अजूनही जागी आहे ना. लॉग आउट झाला तरी जागी आहे. आणि रोज.
मोठा झोप.
हा, मोठ्या झोप. बुवा येतो. आम्हाला खातं बुवा.
हा.
मग पोचून घालीन तू तुला.
मला तर वन पोटली जाते.
नानाला काय? मला बोल आता. चल लवकर चल.
रोज रोज जागी असते का?
काय काम करले चल.
रोज रोज जागी.
मी झोपतो 11ला.
Night duty, night.
आणि
ये.
Night duty आहे ना?
सकाळी जायचं लांब भूत.
हा.
मग झोप जा.
नाही.
आम्हाला जायचं, बाल्याला जायचं.
हा.
बाल्या झोपला.
जाऊ दे, गुड नाईट बोल.
नाही.
जा.
हां, शुभरात्री.
नाही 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 दा.
जय श्रीराम. जय श्रीराम.
माझ्याशी बोलू.
तुझ्याशी बोलू नको.
नाही.
तुझ्याशी बोलू नको.
बाबू बाबू.
हा, तुझ्याशी बोलू नको.
नाही.
का?
औषध.
औषध राहू दे. तुझ्याशी बोल.
तू बाबा ते औषध.
हो, बाबाचं औषध आहे.
हा.
बाबाने खाला औषध.
हा?
बाबाने खाला औषध.
तो बाबा ते औषध. औषध.
हो, बाबाचं औषध आहे, बाबाने खाला.
औषध.
बाबा झोपला पण.
औषध.
हो.
औषध.
औषध खाला बाबाने.
हो, झोप जा. बस जा.
औषध.
लाईट बंद कर ना.
माझे त्याने फेकून दिला.
काय फेकून दिला?
बाबांनी बिल्ला.
काय फेकून दिला?
औषध.
औषध.
पिला.
पिला. आणि काय फेकून दिला?
आ?
काय फेकून दिला?
औषध.
हा, पिल्यानंतर फेकून दिला. हा.
जा आता, बस जा. पंखा नको लावू या, कर लाईट बंद जा. बुवा येतील ना, येतील म्हणा.
नेल.
खिडकी शनेल तुला, खिडकी शनेल ना गे.
तुलाच नाही बुवा येतील ना. बरोबर करतो मी ती पोलीस येतील आता.
इनी तुपला घातल्यावर.
कोणी कपडा घातले?
इनी.
हिने कपडा घातले.
इनी तुपला.
नवीन कपडा.
एव्हा. त्याची बाय. एव्हा. नाही.
चला, बाय कर, बाय कर.
शालेबट.
Bye, good night.
दोन.
शुभरात्री.
शिवनाय.
शुभरात्री बोल.
शिवनाय.
हो, येतं तुला, येतं, बोल.
शुद्धबल.
शुभरात्री.
शुद्ध शुद्ध.
शुभरात्री. जय श्रीराम.
शुद्धबल.
जय श्रीराम.
शुद्धवना.
शुद्ध.
शुद्ध.
जय श्रीराम बोल.
नाही.
तुला येतं ना? मग बोल ना.
नाही.
येतं ना, बोल.
मला फोटो काढायचं.
तुला फोटो काढायचा? तुला फोटो काढायचा? फोटो काढले हो कोण? व्हिडिओ काढले, व्हिडिओ. व्हिडिओ काढले. व्हिडिओ काढले.
फोटो.
फोटो ना, व्हिडिओ.
व्हिडिओ.
हां, व्हिडिओ काढले.
नाही.
हो हो.
इथं इथला.
हा.
फोटोचा.
हं?
फोटो त्याला त्याच्या.
फोटो ना, व्हिडिओ काढले मी.
फोटो नाही, फोटो.
तुला शेलतं ना निघू.
फोटो नाही, व्हिडिओ.
Video, video.
उल्लू नाही.
व्हिडिओ काढले.
फोटो.
Video video.
Photo.
हो जा. तुला संडास लागता ना, खेळता ना.
तुम्ही हात धुला? हात धुला?
अंडोला.
हात धुला?
अंडोला नाही.
नाही धुला? काय केला मग? काय केला तू?
बस.
ब्रश केला? नाही केला? दात.
नाही केलं मी.
ब्रश नाही केला तुने?
असं नाही केला.
नाही केला अशा?
नाही.
नाही केला.
नाही, मी नाही केली.
आता आपल्याला झोपायचं आहे.
हा.
मग?
मग?
कधी झोपायचं?
आम आम.
हं? कधी झोपायचं सांग.
आम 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 आम.
चल, जय श्रीराम बोल, चल. बाय बाय कर, बाय बाय. जय श्रीराम बोल, जय श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम बोल. तोंडात ना हात काढ, हात काढ तोंडात ना, तोंडात ना हात काढ ना.
नाही.
आवाज नाही तुझा. जय श्रीराम बोल.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
आता.
तू हात काढ, यो यो हात काढ. तोंडात हात ना घालायचा. शी घाणेरडी, शी शी.
दोन.
हां. आता बोल जय श्रीराम.
दिसला.
जय श्रीराम.
आवाज दिला पप्पानी.
पप्पाने आवाज दिला?
हा.
कधी?
बडीशेप.
बडीशाप संपली, बडीशाप.
हा.
बडीशाप संपली.
हा.
बडीशाप संपली.
दे.
संपली.
दे.
संपली बडीशाप.
दे.
नाही.
P P P. तू माणूस.
तूच खोटा माणूस.
तू माणूस.
तूच. तूच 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 तूच.
तू माणूस तू.
तूच खोटा माणूस.
तू माणूस बरी.
बडीशाप संपली.
शुदे शुदे.
शुगर.
शुदे.
शुगर नाही खायची.
दोन्ही साप, दोन्ही साप.
हा.
दोन्ही साप.
शुगर नाही खायची.
दोन्ही साप.
बडीशाप पण नाही खायची.
हं?
नाही.
हे मशरी काय बडीशॉप खाऊ. मशरी कशी घासतात? मशरी दाखव. अशी मशरी घासतात. कशी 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 दाखव परत. मशरी कशी घासतात? <laughs> कोण घासतं? कोण घासतं मशरी अशी? तू घासत. <laughs> थुकताना अशा ना? अशा थुकतान. <laughs> चल झोपू, चल आपण. खोटा माणूस, खोटा माणूस. बाय, माझा हात दुखायला लागला मोबाईल पकडून पकडून. शी घाणेरडे. कोणी खाले जाऊ? कोणी खाले? Devasvi, कोणी खाले?
काय होतं त्यात? काय होता? काय होतं त्यात? खाऊ तर खाऊ. कोणी खाल्ला? कोणी खाल्ला? हा, बाबानी. आणि तो? तो तुझा आणि तो बाबाचा. तो कोणी दादानी खाल्ला का तू खाल्ला? हा, आणि तो बाबानी खाल्ला. हा ना, हा. काय होतं त्यात? केक. मस्त लागला. कशा लागला? अशा खाल्ला, अशा खाल्ला उचलून, अशा अशा खाल्ला. आता किती वाजले बघितलं का तुम्ही? किती वाजलं? किती?
4 वाजलं, 4. सकाळचं 4 वाजलं. दोन ना, 4 वाजलं, 4. हा, तुला घड्याळ समजतंय काय?
किती? बाबाला बोलून दाखव. एक, दोन, तीन कसा?
किती वाजलं दाख, सांग मला.
सांगतं Devasvi.
कसा बोलतं, कसा?
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, 10.
ए बस जा, चला झोपू, चला. ए.
11, 12, 13,
चला, 11-12 वाजता उठायला लागतं. ए उठा.
11 वाजता दोन माणसं उठतात, दुसऱ्या ना.
हा.
चल, 4 वाजले. 4 वाजले.
वाजले, एक, दोन, तीन, चार, सहा, सात, आठ, उल्लू चालले.
व्हिडिओ काढले ना.
1, 2, 3 बोल.
फोटो नाही.
फोटो नाही, व्हिडिओ.
इल्लू चालले.
व्हिडिओ काढले.
व्हिडिओ, व्हिडिओ.
व्हिडिओ काढले, व्हिडिओ.
व्हिडिओ का व्हिडिओ?
इल्लू इल्लू फोटो नाही चालला.
नाही, फोटो नाही काढला.
इल्लू.
व्हिडिओ.
झोपत नाही तुम्ही? झोपू का? कसं? पुढं बोल, पुढं बोल. नाही, पुढचं काय आहे? पुढचा शंकर आणि हा पार्वती. मांडीवर बसला. कसा बघतो तो? काय चांगला.
बाजला चल. काय करते Devasvi? Devasvi, Devasvi ब्रश करते. होय, आवरी नाईट करून रोजचा रोज नाईट करायची, रोज लेट उठायचो. जशी काय ती माझ्याबरोबरच कामाला नाईट शिफ्टला. नाही Devasvi? दात घासतं ती आज. Devasvi दात घासतं ना? तिकडे बघ, इकडं दात घासतं. कोणाला?
आई.
आई आली.
मम्मी.
मम्माई आली.